आवाज खाली करा.
आवाज खाली काढतो.
कोणाला म्हणतो?
तुला लेखी दिलेलं आहे.
काय लेखी दिलाय?
हा?
कधी दिलाय? चावी सोडा, चावी सोडा, चावी सोडा.
बापरे, तुझे उत्तर आहे का MSCBचा?
काय चावी द्या तुम्ही.
कसली चावी मागतो तो?
चावी तुम्ही कशाला चावी मागितली? ते पोलिसांना फोन लावा.
लाव फोन, लाव फोन, चल पोलिसांना लाव, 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 बोलो, मी लावतो फोन, चल चल, मी लावतो.
शूटिंग चालू करा, शूटिंग चालू करा, शूटिंग चालू करा. लावा लावा फोन लावा, पोलिसांना लावा.
आमचे बिल रेग्युलर आहे.
मागच्या पिढीची थकबाकी आहे, त्याच्यासाठी कट केलं चार वेळा.
पिढी माझ्याकडे लेखी आहे.
नोटीस दिले तुम्हाला. चला तुम्ही जा तिकडे ऑफिसला जा, तिकडे तुमचं काय म्हणणं आहे तिकडे तिकडे सांगा. ते मला नका दाखवू, तुम्ही ऑफिसला जा.
लेखीचं उत्तर दे या.
तुम्ही ऑफिसला जा, तिकडे त्यांच्याकडे लेखी मागा उत्तर.
मी नाही राहिलं उत्तर.
मी नाही कामात.
हे उत्तर येतं लेखी दे.
तुम्ही जा तिकडं.
तुमच्याकडे रेकॉर्ड नाहीये भाड्या, रेकॉर्ड नाहीये.
तोंड सांभाळा, तोंड सांभाळून बोला.
2000 नव्हतं काय तोंड सांभाळा तुला?
भाड्या म्हणजे का तुमच्या घरातलं खातो का? तुमच्या पैशावर जगतो
आहे का रेकॉर्ड तुझ्याकडं?
काय आहे तिथं जाऊन मागा ना.
तिथं नाहीये रेकॉर्ड. लेखी द्यायची हिंमत पाहिजे तुझ्यात.
आहे तुम्ही जा तिथं, तू त्यांच्याकडे मागा. माझं काम नाहीये ते, माझं काम नाहीये लेखी मागायचं.
अरे तुझ्यात हिंमत आहे का द्यायची लेखी? अरे काय पिढ्या पाठवतो?
तुम्ही जा तिकडं. चावी द्या, चावी द्या, चावी द्या,
चावी मिळणार नाही. लेखी दे मला तू.
चावी द्या,
नाही मिळत, चाल चल रे,
चावी द्या, तुम्ही चावी द्या,
पोलिसांना फोन करत आहे.
चाल, नाही मिळत.
चावी द्या.
अरे काय रेकॉर्डिंग कर, बोलो पोलिसांना, बोलो, मी बोलवतो.
बोलवा, खरंच बोलवा, फोन लावा, फोन लावा, बोला तुम्ही, पोलिसांना बोला.
बरोबर.
साहेबाला फोन करू का? खैरनार साहेबाला. हा बोलो बोलो. आवाज खाली कर, आवाज खाली कर तो.
थकबाकी आहे, तुम्ही आवाज खाली करा. कोणाला म्हणतो?
तुला लेखी दिलेलं आहे.
काय लेखी दिलाय?
हा बापरे, तुझे उत्तर आहे का MSCBचा?
कधी दिलाय? चावी सोडा, चावी सोडा, चावी सोडा. काय नोटीस दिले तुम्हाला.
हे बघ माझ्याकडे लेखी आहे.
चला तुम्ही जा तिकडे ऑफिसला जा, तिकडे तुमचं काय म्हणणं आहे तिकडे तिकडे सांगा. ते मला नका दाखवू, तुम्ही ऑफिसला जा.
लेखीचं उत्तर दे या.
तुम्ही ऑफिसला जा, तिकडे त्यांच्याकडे लेखी मागा उत्तर.
मी नाही राहिलं उत्तर.
मी नाही कामात.
हे उत्तर येतं लेखी दे.
तुम्ही जा तिकडं, तुम्ही तिकडे
तुमच्याकडे रेकॉर्ड नाहीये भाड्या, रेकॉर्ड नाहीये.
तोंड सांभाळा, तोंड सांभाळून बोला.
2000 नव्हतं काय तोंड सांभाळा तुला?
भाड्या म्हणजे का तुमच्या घरातलं खातो का?
तुझ्या तू खाऊ घालतो का आम्हाला?
हा
आमच्या पैशावर जगतो साल्या तू.
काय तुमच्या पैशावर जगतो
आहे का रेकॉर्ड तुझ्याकडं?
काय आहे तिथं जाऊन मागा ना.
तिथं नाहीये रेकॉर्ड. लेखी द्यायची हिंमत पाहिजे तुझ्यात.
आहे तुम्ही जा तिथं, तू त्यांच्याकडे मागा. माझं काम नाहीये ते, माझं काम नाहीये लेखी मागायचं.
अरे तुझ्यात हिंमत आहे का द्यायची लेखी? अरे काय पिढ्या पाठवतो?
तुम्ही जा तिकडं. चावी द्या, साल्या.
चावी मिळणार.
हा?
नीट नीट प्रेमाने बोला, काय बोलायचं? हा,
आम्ही नीट बोलतो, त्याला नीट बोलायला लावा.
आम्ही नीट बोलतो, नीट बोलतो. भांडू नका हे बाळा, भांडू नको.
अहो ताई, नीट बोलायला सांगा ना त्यांना.
मग
बिल भरायची अवकात नाही माझं.
मग
तुम्ही कायदेशीर नोटीस काढली.
आम्ही एवढ्या शिवाय खाल्ले ना? एवढ्या शिवाय काय करू राहिलो आम्ही? आम्ही एक सुद्धा बोलू का? आम्ही प्रेमाने बोलू राहिलो.
काय प्रेमाने बोलतो तू? कोणाच्या अगोदर बोलायचं होतं ना.
हा, तुम्ही सांगायला पाहिजे होतं आधी.
काय प्रेम? थांब एक मिनिट. तू अंगावर येतो वेगळं एकेकडे बघतो मी, थांब.
काय गरज नाहीये. आणि पहिल्या गोष्ट, तुम्ही काहीतरी करा ना. जर सगळे रेग्युलर बिल भरते, तुम्ही कोर्ट बंद करा. 2009.
अहो ताई, ही मागची थकबाकी आहे. या घरावरती, या जागेवरची थकबाकी आहे.
अरे 17 वर्ष झोपला होता का झाले तू? ए राजा भाऊ, शांत.
2009चं तुम्ही
अरे 2009चं बिल काढलं ते. कट काढायची कोणती?
अहो ताई, आम्ही ना कर्मचारी आहोत.
अधिकार
आम्हाला वरनं जसं आदेश येतात तसं आम्हाला काम करावं लागतं.
थांब.
एकच कमी आहे.
करतील.